महाराष्ट्र रुग्णवाहिका 108 वाहनचालक संघटनेचे 27 जूनपासून आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनामध्ये जवळपास 200 लोक उपस्थित आहेत. आंदोलकांची मागणी आहे, 10 वर्षापासून आम्ही कंत्राटी कामगार म्हणून काम करत आहोत आणि या सरकारने कंत्राटी पद्धतीच्या योजना आणून आमचं नुकसान केलं आहे. आम्हाला सरकारने कायमस्वरूपी कामावर रुजू ठेवावं या मागणीसाठी आंदोलन करत असल्याचे आंदोलकांनी सांगितले.
बुलढाणा जिल्हा.
तुमचं नाव?
संदीप पागोरे, मी कार्याध्यक्ष कामगार संघटना.
नेमकं काय मागण्या आहे आणि कशासाठी करतोय आंदोलन?
या मागण्या आमच्या अशा आहेत की आम्ही 10 ते 11 वर्ष झाले या सेवेमध्ये काम करतोय. ही आपत्कालीन सेवा समजल्या जाते. एक महत्त्वाची सेवा असून ज्या आमच्या ज्या मागण्या आहेत की त्यामध्ये समान काम समान वेतन, सेवेमध्ये कायमस्वरूपी व्हावं आणि इतर ज्या मागण्या आहेत त्या आम्ही जे आमदार साहेब आहेत महाराष्ट्रामधले, जे प्रत्येक जिल्ह्याने आपले जे वेगवेगळे आमदार आहेत लोकप्रतिनिधी, याच्यापर्यंत आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि पूर्ण सूचना बी दिलेली आहे की आम्ही बुवा आंदोलन करू, तरी आजपर्यंत कोणी याची दखल घेतली नाही. आज दुसरा दिवस असून आजपर्यंत आमच्यापर्यंत कोणी पोहोचलं नाही. बघू आता 1-2 दिवसामध्ये कोणी आमच्यापर्यंत पोहोचते का नाही पोहोचत. आमच्यापर्यंत जर कोणी नाही पोहोचलं तर आम्हाला एक उग्र रूप धारण करणं पडेल आणि आमची सेवा खंडित करणं पडेल.
मी महाराष्ट्र रुग्णवाहिका 108 वाहनचालक संघटना, मी कोल्हापूरहून आलो. मी पांडुरंग ठोमके, मी या संघटनेचा उपाध्यक्ष आहे.
तर काय आहे आंदोलन, कशासाठी करतोय? कामगार उपाशी, ठेकेदार तुपाशी म्हणजे काय?
काय आहे मॅडम, आता जे आमच्या सचिव साहेबांनी सांगितलं, गेले 10 वर्षापासून जे आरोग्य कंत्राटी कर्मचारी केलेले काम केलेले कर्मचारी आहेत त्यांना ते सरळ सेवेमध्ये समायोजन करण्याचा GR शासनानं पारित केलेला आहे. तसं असताना आम्ही सुद्धा ह्या कोविडच्या वैश्विक महामारीमध्ये सुद्धा आम्ही आमच्या जीवाची परिवाराची पर्वा न करता आम्ही पण काम केलेलं आहे. मग ह्याच्यामधनं 108 ॲम्ब्युलन्सचे वाहन चालक हे का वगळण्यात आलं? हे कुठेतरी शासनाला जागा करण्यासाठी हे आम्ही आंदोलन करतो.
किती लोक आले तुमच्या सोबत आज?
आमच्याला 250 ते 300 लोक आहेत आम्ही.
जर सरकारने तुमच्या मागण्या नाही पूर्ण केलं तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार?
हे बघा, ही आपत्कालीन वैद्यकीय सेवा आहे, कुणाच्या जीवाशी खेळायचं नाही. या अनुषंगाने आम्ही आता शासनाला शांततेच्या रूपानं आम्ही आंदोलन करून शासनाला जागा करण्याचा आणि आमचा विचार करण्यासाठी भाग पाडण्यासाठी आम्ही काम करत आहोत. जर शासनाला ह्याचा कोणत्याही पद्धतीने जर फरक पडणार नसेल तर मग येणाऱ्या काळामध्ये 2-4 दिवसामध्ये आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे डॉक्टर आहेत आणि पायलट आहेत ते सुद्धा इथं मुंबईमध्ये काम बंद करून येण्याच्या तयारीमध्ये आहेत. आणि आमची इच्छा हीच आहे शासनाकडे की कुठल्याही सामान्य माणसाचा जीव जाता कामा नये, सामान्य माणसाची सेवा खंडित होता कामा नये. त्यामुळे त्यांनी तात्काळ तात्काळ निर्णय घ्यावा लवकरात लवकर, अन्यथा मग पुढच्या येणाऱ्या संकटाला संघटना किंवा कर्मचारी कुठलेही जबाबदार राहणार नाही. होणारी जीवितहानी जी असेल, जीवितहानी झाली तर ते मग प्रशासनाने त्याची जबाबदारी घ्यावं.
तुमचं नाव?
पांडुरंग ठोमके.
108 रुग्णवाहिका चालक संघटना महाराष्ट्र राज्य संलग्न कोर कमिटी ही संघटना गेली 10 वर्ष झालं पायलट लोकांच्या न्याय हक्कासाठी लढते, झगडते.
म्हणून आता समोरचं इलेक्शन आहे, आता त्यांना थोडासा धक्का बसलेलाच आहे. काही सीटा त्यांच्या कमी झाली, तरी पण त्यांच्या हिशोबाने कमी आले आहे. आपल्या चंद्रपूर जिल्हा आणि गडचिरोली जिल्ह्याचे आता आपण निवडूनच आणले आहोत खासदार, तरी काही मागितले तर आमदार आपण जोपर्यंत लोक मागणी करत नाही तोपर्यंत आपल्याला सरकारचा पाडायचा प्रयत्न केला पाहिजे.
पण ह्याचा विचार शासनानं किंवा ज्या कंपनीला ठेका दिला होता त्या ठेकेदारानं पण या लोकांचा विचार केला नाही. महाराष्ट्रामध्ये 2000 लोक काम करतायत. कोविड काळामध्ये त्यांची जीवाची पर्वा न करता, कुटुंबाची पर्वा न करता, परिवारापासून 3-3 महिने लांब राहून आमच्या लोकांनी सेवा दिली.
कारण शिंदे सरकारनं आजपर्यंत आपल्यासाठी काहीच केलेलं नाही. काही केलं आहे का? काही दिलं का? कधीपर्यंत आश्वासन आपल्याला म्हणते माणूस जगण्यासाठी कमीत कमी किमान वेतन 24 नाही तर 25,000 मिळलं पाहिजे, शासनाचे नियम आहे.
पण त्याचा मोबदला म्हणून शासनानं किंवा कंपनीने त्यांना कुठलंही प्रमाणपत्र देऊन सन्मानित केलं नाही किंवा त्या ह्याचा पत्ता दिलेला नाही.
पण शासन आपल्याप्रमाणे वागतो का? आम्हाला फक्त 2,500 देतो.
त्यामुळं पायलट आज टोटली एकदम म्हणजे आक्रोशामध्ये इथं आझाद मैदानावरती आंदोलनासाठी
म्हणजे त्याच्यामध्ये आम्ही जगतो का नाही त्याला हे माहीत नाही, कारण किती देतो तेही माहीत नसेल त्याला. आम्ही शालेय
किती वर्षांनी
उतरलेले आहेत.
पोषणवाल्याला पण नियम काय असतात, शासनाचे नियम काय असतात का किमान वेतन 2,500
त्रास होतोय तुम्हाला?
शासनाने जे GR काढला पाठीमागच्या 1-1.5 महिन्यामध्ये की कंत्राटी कर्मचाऱ्यांचा 10 वर्ष सेवा झाल्यानंतर शासकीय सेवेत समावेशन करून घेण्याबाबतचा, त्यानंतर मग आमच्यावर कुठंतरी अन्याय होतोय असं आमच्या लक्षात आलं आणि त्यामुळं आज आम्ही इथं आंदोलनाला बसलो.
दिलं पाहिजे. पण आम्ही काही कर्मचाऱ्याला मानधन किती देतो हे सुद्धा त्यांना माहीत नाही. केंद्र तर आपल्याला किती, केंद्राचं जास्त आपल्याला 600 रुपये मिळतं. त्या केंद्राला एवढ्या मोदी सरकार एवढ्या वाटत नाही काही, आणि योजना काढतात बायांसाठी. असं वाटतं का बायांसाठी योजना काढा तर बाया विसरूनच जातात सगळं. तर आता काहीच विसरायचं नाही.
जर तुमचं मागण्या सरकारने नाही पूर्ण केलं तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
आपलं मानधन वाढत नाही तोपर्यंत त्याचा विचार करायचाच नाही त्या सरकारचं.
ही सेवा जी आहे ही इमर्जन्सी मेडिकल सर्व्हिस आहे.
एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
गोरगरीब जनतेसाठी या शासनानं काढलेला उपक्रम आहे आणि त्या उपक्रमामध्ये सर्वसामान्य जनतेला याचा फायदा होतो. मोठ्या लोकांचा विषय ते त्यांच्या हिशोबाने ते जाऊ शकतात गाड्या भाड्यानं वगैरे करून, पण हे सर्वसामान्य जनतेला उपयोगी पडणारा प्रोजेक्ट आहे आणि जर तो प्रोजेक्ट बंद केला तर ह्याच्यात सर्वात मोठे हाल गोरगरीब जनतेचे होणार आहे.
या ठिकाणी आपण महाराष्ट्रामधून आलेल्या स्वयंपाकी आणि मदतनीस या आयटक संघटनेच्या वतीने पावसाळी अधिवेशन लावून आपला विराट असा मुक्कामी मोर्चा आहे.
तर त्याचा विचार शासनानं करावा आणि तो प्रोजेक्ट किंवा ही सेवा बंद करण्याची वेळ आमच्यावर येऊ देऊ नये. ही नम्र विनंती आमची शासनालाही राहील, कंपनीला राहील.
मोर्चा काही अजून संपलेला नाही, पण आपल्या महिला बऱ्याचशा बाहेर गेलेल्या आहेत,
आणि जर बंद झाला आणि काय अनुसूचित प्रकार घडला तर त्याला कंपनी आणि शासन जबाबदार आहे.
त्यांना बोलून घ्या.
तुमचं नाव?
या ठिकाणी.
नागनाथ नरळे.
अच्छा, आमच्या संघटनेचं नाव आहे महाराष्ट्र रुग्णवाहिका 108 वाहन चालक संघटना संलग्न कोर कमिटी.
वर्षाची सभासदी 200 आहे आणि कुठे काही असलं तर त्या जिल्ह्याचं आम्ही अधिवेशन घेऊन त्याला मान्यता देऊ, तेव्हा ते होईल.
मग त्या संघटनेचा सचिव मनोज भोपी म्हणून बोलतोय.
पण सभासद रुपये 200 द्यायचे आणि आपल्या संघटनेचं मेंबरशिप व्हायचं.
आम्ही अखंड महाराष्ट्रातून आमचे पायलट बांधव आलेले आहेत
वर्षाची किती हे लक्षात
तुम्ही कुठून आलाय?
रायगडवरून.
घ्या. मागे आपण 1,500 वाढवले 5,000, एकही रुपया आपण आगाऊ घेतलेलं
कशासाठी आहे हे आंदोलन?
आम्ही शासनाकडे मागणीपत्र केलेलं आहे.
सध्या नाही, कारण अर्थव्यवस्था अजूनही वाईट आहे.
गेले 10 वर्ष कंत्राटी कर्मचाऱ्यांना समाविष्ट करण्यासाठी गव्हर्नमेंटने एक GR काढलेला आहे.
परत मी ग्रुपवर टाकला होता, मागच्या नागपूरच्या बैठकीत ठरवला होता या मोर्चाचा खर्च म्हणून आता तो माईकवर आला होता, पैसे द्या पैसे द्या, माईक टाकला होता, पण पैसे नसते द्यावे.
त्या GRमध्ये असं कोणताही आमचा उल्लेख दिला नाही की 108 वाहन चालक संघटना ह्या GRमध्ये नमूद नाही केलेली.
काय म्हणले तो माईकचा ठरवला तेव्हा त्यांना सूचना आहे, ज्या ज्या जिल्ह्याचे पुढारी आले असतील त्यांनी कृपया माझ्याकडे येऊन त्या जिल्ह्याचे रीतसर मेंबरशिप पैसे माझ्याकडे जमा करावे एवढी सूचना करतो.
गेले 10 वर्ष आम्ही कोरोना काळामध्ये, महामारीमध्ये किंवा आपत्कालीनमध्ये आम्ही जी सेवा देतो किंवा जे काय करतो त्याच्यामध्ये कुठेही आरोग्यात आम्ही आरोग्यात बसतो, पण आरोग्यात न बसल्यासारखी आम्हाला वागणूक दिलेली आहे. म्हणून आम्ही शासनाकडे न्याय मागण्यासाठी आलो की गेले 10 वर्ष कंत्राटी कर्मचारी लोकांना विलीन करत असाल तर आम्ही कुठे बसतो?
आणि परत एकदा आयटकच्या वतीनं हे सर्व कर्मचारी युनियनच्या महासचिव या नात्याने
जर तुम्हाला हे प्रॉब्लेम 10 वर्षांनी फेस होतोय तर आत्ताच का?
हा बोल आता. प्रत्येक जिल्ह्याने आजच्या मोर्चाचा खर्च
आताच का?
आत्ताच का म्हणजे साधारणतः आज शासनाने 2014पासूनचा प्रोजेक्ट होता.
प्रत्येक जिल्ह्याने म्हणालो म्हणजे त्या अध्यक्ष सचिव माझ्याजवळ येईल. कोण येईल? त्या जिल्ह्याचा अध्यक्ष सचिव जिल्ह्याचा प्रतिनिधी माझ्याकडे येईल आणि मोर्चाचा खर्च म्हणून 2000 माझ्याकडे द्यायचा आहे.
2014पासून 2024पर्यंत शासनाने आपल्याकडे ठेकेदार एक नेमलेला. त्या ठेकेदाराच्या माध्यमातून हे आतापर्यंत चालू होत आलेला.
पण त्या त्या जिल्हा संघटनेचा मेंबर प्रत्येकाला प्रत्येकाला वसुली द्यायचं आहे, एवढं लक्षात ठेवा.
त्याच्यानंतर मध्येच गव्हर्नमेंटनी शासनाने ते हे काढलं, GR काढलं की कंत्राटी कर्मचाऱ्यांना 10 वर्ष पुरे झाले असतील, आरोग्य कंत्राटी कर्मचाऱ्यांना 10 वर्ष पुरे झाले असतील त्यांना शासन समाविष्ट करणार आहे.
मी परत सगळ्यांचा आभार मानतो, अभिनंदन करतो आणि मी गेलेल्या उद्या परवापासून आपापल्या आमदाराला पकडा अशी विनंती करतो.
मग त्या शासनामध्ये आरोग्यात आम्ही सुद्धा काम केलेलं आहे.
यानंतर आमचे दोन तीन नेते बोलणार आहेत.
मग आमचं तिथं कुठं नाव येत का नाही?
आता मुगाजी पोलीस आलेले आहेत, ते पण बोलणार आहेत.
शासनाला आमच्याबद्दल का दखल घेत नाही? 10 वर्ष कोरोनामध्ये तर शासनाचं आम्ही काम केलेलं आहे.
ते जेव्हा बोलतील मी परत एक एंट्री मारतो.
ज्यावेळेला अखंड महाराष्ट्रामध्ये लोक फिरत नव्हती पण 108 फिरत होती, त्यावेळेला शासनाला आम्ही दिसलो नाही का?
तर एंट्री येण्यापूर्वी तुम्ही ज्या जिल्ह्याचे असाल त्या त्या जिल्ह्याच्या लोकांना बोलवा.
मग नाही दिसले म्हणून आज 10 वर्षांनी ज्यावेळेला GR काढला तेव्हा शासनाला का दिसलो आम्ही?
आपण पोलिसांना 10 मिनिटाचा अल्टिमेटम देऊ. 10 मिनिटात काही दखल घेतली नाही तर आपला छत्री मोर्चा कुठे जाईल?
जर आज तुमच्या सरकारने नाही, तुमच्या मागण्या जर नाही पूर्ण केलं तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
मंत्रालयावर. कोणी जाईल? कोणी जाईल? 10 मिनिटात जर आपली दखल घेतली नाही तर आपला छत्री मोर्चा कोणी जाईल?
साधारणतः आम्ही पुढच्या पाऊल म्हणजे आम्ही तीव्र आंदोलन करू. तीव्र आंदोलन बोलण्यात म्हणजे आम्ही त्या आंदोलनाला कुठलेही नाव देत नाही, कारण आंदोलन असं झालं आहे, आजचं दुसरा दिवस आहे.
सगळं तयार राहणं म्हणून आपापल्या लोकांना इथे बोलावून ठेवा. यानंतर विनंती करतो महिला नेत्या आपल्या संघटनेच्या राज्य कोषाध्यक्ष, त्यानंतर मुगाजी बोरुट उपाध्यक्ष, त्यानंतर आपल्या संघटनेचे राज्याचे कार्याध्यक्ष भगवान पाटील संबोधित करणार आहेत.
दुसऱ्या दिवसामध्ये अजूनपर्यंत कुठल्याही राजकीय व शासकीय आम्हाला भेट दिलेली नाही आणि आमची सेवा जी आहे ही आपत्कालीन सेवा आहे. ह्या सेवेला कुठंतरी खंडित करू नये या अनुषंगाने आम्ही अखंडित चालू असताना, खंडित चालू नसताना आम्ही इथं सेवा दिलेली आहे, आंदोलन दिलेलं आहे.
तत्पूर्वी आपल्या संघटनेच्या कोषाध्यक्ष ज्या चंद्रपूर जिल्ह्याच्या सचिव आहेत वनिताताई कुंटावार हे थोडक्यात मार्गदर्शन करतील अशी विनंती करतो.
तर त्यांची इच्छा अशी आहे की सेवा चालू आहे, आपल्याला काय होत नाही, तर उद्या आम्ही किंवा 2 दिवसांनी जर आम्हाला न्याय दिला नाही तर आम्ही अखंड महाराष्ट्र खंडी करू आणि सेवा बंद करू, आम्ही आंदोलनाला बसू.
5 लोकांचा शिष्टमंडळ जाणार आहे. त्याच्यानंतर मी भगवान पाटील, मुगाजी बोरुट, वनिताई कुंटावार आणि कविता कुंटावार त्यांना नेणं अत्यंत महत्वाचं आहे,
कोणी येऊन तुम्हाला भेट दिले किंवा तुमचे मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांचे भेट वगैरे झालेत का?
नाही आहे, अजूनपर्यंत नाही आलेत कोण.
कारण मागचा राज्याचा अधिवेशन कोणी केला होता?
किती लोक आले तुमच्या सोबत आज?
साताऱ्यामध्ये केला होता, बरोबर ना?
आमच्या इथे 200 लोकांचा, 200 300 250 लोक इथे आलेले आहेत आमच्या.
हा, पुण्यातून वेगळ्या पाठवलं पाहिजे, ठीक आहे. यानंतर कुंटा.
Loknayak news.